ॲडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. अवकाळी पावसामुळे बऱ्याच जणांच्या हरभऱ्याचे नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आलेली धुई होती त्याच्यामुळे हरभरा बऱ्याच ठिकाणी करपला आणि बऱ्याच ठिकाणी धु परत हरभऱ्याची पेरसुद्धा झालेली आहे शेतकरी मित्रांनो. रब्बी हरभऱ्यामध्ये आपल्याला जास्त चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर आपण त्यासाठी कुठल्या फवारण्या करायला पाहिजे त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. जसं आपण या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आता हा हरभरा बारा तेरा दिवसाचा पेर झालेला हरभरा आहे आणि तुम्ही कोरडो असेल किंवा बागायती असेल कुठल्या प्रकारचा आपला हरभरा असू द्यात काय अडचण नाही. हा शक्यतो रब्बीमध्ये हरभरा हा हे जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ब ज्या शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणात कोरडो म्हणूनच घेतला जातो. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक दोन फवारण्याचा चांगल्या प्रकारचे जर नियोजन केलं तर आपल्याला उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्के एवढं हरभऱ्यामध्ये उत्पादन वाढवता येऊ शकतो. जर तुमचा जर कोरडो असेल किंवा बागायती असेल कुठलाही हरभरा असू द्या, त्या अनुषंगाने त्या अनुपातमध्ये तुमच्या उत्पादनामध्ये वाढ येईल शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची लागवड झाल्यानंतर लागवडीपासूनच्या वीस दिवसानंतरचे जे हरभरा असेल आपलं तर त्यावेळी त्या त्यावेळेस आपल्याला जे येतं त्या ठिकाणी लिवो म्हणून जे येतं गायत्रीचं ते आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याच्याबरोबर जे येतं तुम्ही एक कीटकनाशक घ्यायचं आपल्याला इमामॅक्टिन, अशी आपल्याला वीस दिवसानंतर झालेली पहिली फवारणी घ्यायची आहे. आणि जर धुईचं प्र धुईचं प्रमाण जर सकाळी येत असेल तर त्यामध्ये तुम्ही साफ पावडर किंवा अँट्राकॉल असं बुरशीनाशकसुद्धा त्याच्यामध्ये घेऊ शकतात. आपल्याला हे तिन्ही जे प्रमाण आहेत आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला लिओ जे आहे तर एक वीस ते पंचवीस एम एल प्रतिपंप वापरायचं आहे आणि इमामॅक्टिन जर घेतलं आपण तर शेतकरी मित्रांनो दहा ते बारा ग्राम प्रतिपंपाला घ्यायचं आपल्याला त्या ठिकाणी. एक दहा ग्राम जर आपण म्हणजे एका लिटरला अर्धा ग्राम याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी इमॅमॅक्टिन बेन्झोएट वापरायचं आहे. अशा पद्धतीनं आपण तो एक स्प्रे घ्यायचा आहे वीस दिवसानंतरचा शेतकरी मित्रांनो. आणि ज्यानंतर हा स्प्रे झाल्यानंतर त्या ठिकाणी इतक्या चांगली फूट येईल त्या हरभऱ्याला आणि भरपूर प्रमाणात अशी फुलं लागण्यास आपल्याला मदत होईल. याच्यानंतर फुलं लागतील त्यावेळी शेतकरी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे गायत्री परफेक्ट प्लस, त्याच्याबरोबर घ्यायचं कीटकनाशक, कुठलंही कीटकनाशक घ्या आपल्या आवडीचं, त्याच्याबरोबर घ्यायचं तुम्हाला एक बुरशीनाशक, त्याच्यामध्ये तुम्ही आणखी साप पावडर किंवा अँट्राकॉल किंवा आणखी इतर कुठलंही बुरशीनाशक घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि याचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि याच्यामध्ये स्पेशल जे आपण फ फुलाच्या अवस्थेमध्ये जे आपण गायत्री परफेक्ट प्लस वापरणार आहोत शेतकरी मित्रांनो ते पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप एवढं वापरायचं आहे. या ठिकाणी आपल्याला फुलगळ होऊ नये आणि पूर्ण हरभऱ्याचे जे आलेलं फुलं आहे त्याचं रूपांतर घाट्यामध्ये व्हावं यासाठी आपल्याला स्पेशल वापरायचं आहे गायत्री परफेक्ट प्लस. आणि अशा पद्धतीने आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे कीटकनाशक आणि बुरशीनाशकासोबत गायत्री परफेक्ट प्लस. अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली शेतकरी मित्रांनो तर तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के हरभऱ्याचं उत्पादन वाढण्यासाठी मदत होईल. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.